महाराष्ट्रातील सर्व शाळेंमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन त्यांच्या सोयीच्या वेळेप्रमाणे सादर केले जाणार आहे. या कार्यक्रमाला त्या शाळेचे माजी जे विद्यार्थी आहेत त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रित केलं जाणार आहे, त्यांचा मान सन्मान केला जाणार आहे, त्यांच्याशी संवाद साधला जाणार आहे आणि त्यांचंही मार्गदर्शन, आशीर्वाद त्या शाळेला मिळायला पाहिजे, त्यांचा अनुभव पुढच्या पिढीसमोर ठेवला गेला पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि मला विश्वास आहे की सर्व माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने हा प्रकल्प यशस्वी होईल. दीपावलीच्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम जनतेला, नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष आपल्या जीवनामध्ये नवीन दैदिप्यमान प्रकाश घेऊन येवो, आपल्या सर्वांची प्रगती हो. शेतकरी बांधव जे अतिवृष्टीमुळे अडचणीत आलेले आहेत त्यांनाही आनंदाचे सुगीचे दिवस येवोत अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांना विनंती आवाहन करेन की आपल्याला शासनाच्या वतीने गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देण्याचा काठोकाठ प्रयत्न केला जात आहेत, त्यालाही आपण प्रतिसाद द्यावा. खूप अभ्यास करा, खूप खेळा आणि आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या गावाचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं नाव मोठं करूया.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.